नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला दाखवते आहे मी वटपौर्णिमेची पूजेची तयारी कशी करते, कसं आपण ताटं तयार करतो आपण मस्त असे वाण देण्यासाठी वगैरे. त्यासाठी काय केलेलं आहे, एक मस्त असं स्वच्छ धुतलेलं वगैरे ताट धुवून पुसून ताट घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये वडाची पानं घ्यायची आहेत. आता ताट बघा केव-, जेवढं आहे त्याच्यामध्ये वडाची पानंही छान मोठी आहेत, त्याच्यामुळे एका याच्यामध्ये पाचच बसू शकतात, त्यापेक्षा जास्त राहणार नाही. त्यामुळे आपण पाच वडाची पानं घेतलेली आहेत. पानं स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहेत. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. प्रत्येक पानाला आपण पहिले हळद लावणार आहोत, त्यानंतर कुंकू मस्त असं व्यवस्थित आपण लावून घ्यायचं आहे सगळ्याच पानांना. त्यानंतर कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण तांदळाचे चार चार दाणे किंवा दोन दोन दाणे वगैरे असे आपण त्याच्यावर अक्षता म्हणून टाकायचे आहेत. हळद कुंकू मस्त वाहून झालं की त्याच्यानंतर बाकीचे आपण फळं वगैरे जे काय आपण तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने हे करतात त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. मी माझी पद्धत दाखवते आहे, आमच्याकडे कोणत्या पद्धतीमध्ये हे करतात. आता त्यानंतर काळे मणी घेतलेले असतात, हे पाच पाच काळे मणी असे आपण सफेद दोऱ्यामध्ये ओवून घेतात. त्यानंतर ओवलेले हे काळे मणीचे जे आहे ते आपण प्रत्येक पानांवर आपण ठेवायचं आहे. आणि एक एक्स्ट्राचा जो असतो तो आपल्या मंगळसूत्रामध्ये बांधायला किंवा डायरेक्ट तुम्ही गळ्यातही बांधू शकता. त्यामुळे आपण आपल्या मंगळसूत्रामध्ये बांधायला किंवा गळ्यात बांधायला डायरेक्ट आपण अशा पद्धतीचं एक एक्स्ट्राचं ठेवायचं आहे ताटामध्ये, तो साईडला ठेवायचा. त्यानंतर घेणार आहोत आपण वडासाठी वस्त्र जे असतं ना, कापसाचं वस्त्र, ते घ्यायचं असतं. हे बाहेर तुम्हाला विकतही भेटतं किंवा तुम्ही घरीही तयार करू शकता. फक्त हळदी कुंकवाचं त्याला आपण म्हणजे कापसाला लावायचं असतं, छान गुंडाळी वगैरे करून, किंवा डायरेक्ट असं विकतही भेटतं, तेही तुम्ही विकतही आणू शकता. त्याच्यानंतर प्रत्येक पानावर आपण पाच फळं ठेवली जातात. मी इथे मस्त असं आंब्याचे, आता आंबे मोठे होते खूपच, पूर्ण व्यवस्थित राहिले नसते पाच ह्याच्यामुळे म्हणून तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचा एक एक तुकडा ठेवलेला आहे प्रत्येक ह्याच्यानंतर पानावर आपण. त्यानंतर इथे जांभूळ घेतलेला आहे, एक एक जांभूळ ठेवायचा आहे प्रत्येक पानावर. त्यानंतर करवंद घेतलेला आहेत, करवंद व्यवस्थित आपण याच्यात प्रत्येक पानावर ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर फणसाचे गरे जे आहेत ते घेतलेले आहेत आणि काजू, इथे फणसाचे गरे ठेवते आहे, प्रत्येक ह्याच्यामध्ये एक एक गर ठेवते आहे फणसाचं. त्यानंतर मी काजू ठेवलेला आहे, एक एक काजू घ्यायचा आहे. इथे सालीवाला किंवा असाच कोणताही आपण सोललेला वगैरे कोणताही वापरू शकता, किंवा अजून तुमच्याकडे कोणतं फळ असेल तर तेही वापरू शकता तुम्ही. बघा आता काजू ठेवूया आपण इथे.
आणि त्यानंतर आपण मस्त असं विडा एक घ्यायचा आहे. दोन पानाचा विडा असतो, त्याच्यावर एक नाणं ठेवायचं आहे, सुपारी ठेवायची आहे. हा विडा वडाजवळ ठेवला जातो, त्याच्यामुळे तो घ्यायचा आहे. त्याच्यानंतर करंडा पाणी ठेवायचे आहे विड्यावरच. त्यानंतर नारळ घ्यायचा आहे, तोही आपण वडाजवळ ठेवतो त्याच्यामुळे. आणि नारळ कधीही असंच ठेवू नये, त्याच्यामुळे आपण त्याच्यावर हळद कुंकू आणि तांदूळ ठेवलेले आहेत, लावून घेतलेले आहेत व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर तोही ठेवायचा आहे. त्यानंतर वडाची पूजा करण्यासाठी आपल्याला लाग म्हणजे त्यांना वडाला फुलं वगैरे वाहायला पाहिजे, त्यासाठी आपण फुलं घेणार आहोत. मी इथे झेंडूची फुलं घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही घेऊ शकता. त्यानंतर आपण वडाला सात फेरे मारतो, त्याच्यामुळे त्याच्यासाठी लागणारा तो दोरा घ्यायचा आहे. त्यानंतर वडासाठी आपण प्रसादी म्हणून मस्त असं गूळ घेतलेला आहे, तोही वडाच्या पानावरच आपण गूळ ठेवलेला आहे. माझ्याकडे आता गुळाचा खडा नव्हता, त्याच्यामुळे मी इथे किसून ठेवलेलं गूळ होतं ते तसंच काढून घेतलेलं आहे आपण वडाच्या पानांवर. आणि त्यानंतर दिवा ठेवलेला आहे, दिव्यामध्ये वात वगैरे लावून तेल तेल ठेवलेलं आहे टाकून, म्हणजे दिव्यामध्ये तेलही ओतून घेतलेलं आहे आणि दिवा लावायचा आहे. इथे दिवा लावूनच जायचं असतो आपण घेऊन वडाजवळ. त्यानंतर वडासाठी आपण अगरबत्ती घेतलेली आहोत. त्यानंतर पाण्याचा कलश. अशा पद्धतीने आपण सगळं पूर्ण ताट मांडून घेतलेलं आहे. वडासाठी लागणाऱ्या पूजेसाठी जे साहित्य लागतं किंवा वाण जे लागतात ते तयार करून घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीने आपण सगळं घेऊन जायचं आहे आणि मनोभावे पूजा करायची आहे. तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, share, subscribe. Thank you.